प्रत्येकाने आदराने सलाम. सुंदर दिसते छान, ती म्हणाली लावते गोठ्यातल्या मसराचं चार.
झाडावर भरते पक्ष्यांची शाळा, झाडाखाली सर्व प्राणी होतात गोळा. झाडाला लागतात सुंदर फुले, फुले तोडायला येतात मुले. झाड आहे माझा मित्र, माझ्या मनात राहते नेहमी झाडाचे चित्र.
प्रत्येकाने आदराने सलाम. सुंदर दिसते छान, ती म्हणाली लावते गोठ्यातल्या मसराचं चार. तर तसा कशाचा म्हणला मी अभ्यास करायचा विचार केलाय आणि पुढे जाऊन एक अधिकारी बनायचा विचार केला. मग चांगला आहे का नाही? या विचारासाठी एकदा टाळ्या वाजवा. आता म्हणजे याचा आपण कधीतरी गंभीरपणे विचार केलाय का? आता याचा आपण कधीतरी गंभीरपणे विचार केलाय का? सतत दिव्याचाच विचार पण पणतीचा झालाय का? नव्या दुनियेत पाऊल टाकून फुलपाखरं बनून उडायची, त्या अगोदर उमलणारी कळी का आणि कशासाठी सोडायची? प्रत्येक क्षेत्रात पुढे जाताना तुम्ही आम्ही बघताय मुलीला, आता जुना जमाना गेला, नुसता जाळ घालायचा चुलीला. या जगात धडपडणाऱ्या लढणाऱ्या सावित्रीच्या लेकीचा आदर्श घ्यावा. या जगात धडपडणाऱ्या लढणाऱ्या सावित्रीच्या लेकीचा आदर्श घ्यावा. त्या निर्भीड स्वाभिमानी वाघिणीला प्रत्येकाने आदराने सलाम ठोकावा. प्रत्येकाने आदराने सलाम. लहान मुलाला प्रत्येक बाळाला कुतूहल असतं उमलणाऱ्या कळीचं. लहान मुलाला प्रत्येक बाळाला कुतूहल असतं उमलणाऱ्या कळीचं. फुल कसं काय होतं कळीचं, तसं मलाही असतं कवितेच्या ओळीचं, कवितेच्या ओळीचं. सर्वात महत्वाचा कोणता आदर्श आहे माहित आहे का? कोण म्हणलं? टाळ्या वाजवा त्या मुलीसाठी. पण बघितले रानात शेळ्या मेंढ्या बघितल्या का नाही? त्यांची पाठीमागे एक शेळी ओढत ओढत घराकडे चाललेली होती आणि म्हणलं आपण यावरती एक वास्तव चित्रण कवितेमधनं मांडायचं. रानात उडवत चाले रात्र काळी, अंगात फाटकी चोळी, डोईवर मोळी, काट्यातून गोळा करत सरपण, पोटातून कळा येतात तरी पण दिवस रात्र काम लिवलंय बाळी. रानात उडवत चाले रात्र काळी, अंगात फाटकी चोळी, डोईवर मोळी, कष्टाशिवाय दुसरं सुचत नाही, कष्टाशिवाय दुसरं सुचत नाही, परिस्थितीला कधी खचत नाही. अशी इमानी सरळ साधीने भोळी, रानात तुडवत चाले रात्र काळी, अंगात फाटकी चोळी, डोईवर मोळी. पाहिलेली आईसारखी एक बाई, दाट काळोख कापत घराकडे जाई. पाहिलेली आईसारखी एक बाई, दाट काळोख कापत घराकडे जाई. सावरत मोळी चाले ओढत शेळी, रानात तुडवत चाले रात्र काळी, अंगात फाटकी चोळी, डोईवर मोळी. वर्षातून संसद आला तरी, वर्षातून संसद आला तरी आवडीनं खाई चटणी भाकरी, ना पुरणपोळी फक्त भाकरी शिळी. रानात तुडवत चाले रात्र काळी, अंगात फाटकी चोळी, डोईवर मोळी. दारिद्र्य असून हार नाही मानली, दारिद्र्य असून हार नाही मानली, जिद्दीनं स्वाभिमानाला धार आणली. तुझ्या कष्टाला अर्पण कवितेच्या ओळी, तुझ्या कष्टाला अर्पण कवितेच्या ओळी, तुझ्या कष्टाला अर्पण. ही सगळी चित्र आपण बघतो का नाही ग्रामीण भागामध्ये?